मिरजेतील डॉक्टर चंद्रपट्टण यांच्या चुकीच्या उपचारामुळे एका शेतकऱ्याला आपली बोटे गमवावी लागली होती. पहा SBN मराठीचा स्पेशल रिपोर्ट. ही घटना अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार आठला घडली होती. तासगाव तालुक्यातील कवठे एकंदमध्ये घडली होती. अनिल बाळासाहेब खाडे यांच्या उजव्या हातांना बोटांना दुखापत झाल्याने त्यांना उपचारासाठी डॉक्टर चंद्रपट्टण यांच्या हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले होते. खाडे यांची सहमती नसताना त्यांना भूल देऊन डॉक्टरांनी एक अघोरी प्रकार केला होता. जखम हाताला झाली असताना पोट फाडून जखमी हातांची बोटे पोटात घालून एकवीस दिवस ठेवले होते. त्यानंतर हात पोटातून बाहेर काढल्यानंतर बोटांना सेप्टिक झाले होते. हा अघोरी प्रकार करून ही डॉक्टर चंद्रपट्टण यांनी खाडे यांच्याकडून सत्तर हजार रुपये बिल घेतले, याची पावतीही दिली नाही.
द्राक्षबागेमध्ये फटाके उडवताना एक फटाका माझ्या हातात उडला. थोडंसं तीन बोटाला माझ्या भाजलेलं होतं. नंतर मला ते गावातल्या लोकांनी इथं डॉक्टर अनिल चंद्रपट्टण यांच्या दवाखान्यात येऊन ॲडमिट केलं. दिवसभर पोटॅशियमनं फक्त जखम माझी धुवून घेतली आणि जखम उघडी ठेवून उपचार करतो असं मला बोलले होते. आणि अचानक रात्री अकरा वाजता भाजलेली जखम पोट फाडून पोटामध्ये अडकून टाकली. सुमारे सकाळी अकरा साडे अकरा वाजता मी शुद्धीवर आलो. त्यावेळी मला कळलं की माझा हात पोटात डॉक्टरांनी घातला आहे. त्यावेळी आमचे नातेवाईक कुणीही नव्हते. त्यावेळी एकतीस तीस दिवसांनी डॉक्टरांनी पोटातनं हात ज्यावेळा बाहेर काढला त्यावेळा हाताची बोटं काळी निळी पिवळी सगळी पडली होती आणि जखम सेप्टिक झाली होती.
खाडे यांनी अन्य डॉक्टरांकडे आपला पुढील उपचार घेतला. बोटांना सेप्टिक झाल्याने खाडे यांची हाताची तीन बोटे काढावी लागली. चुकीचा उपचार झाल्याने खाडे यांनी न्यायालयात दाद मागितली. यावर मेहरबान न्यायालयाने डॉक्टर चंद्रपट्टण यांची चौकशी करण्याकरता सिव्हिल सर्जन, शासकीय डॉक्टर व वकील ग्रामोपाध्याय यांची सात जणांची चौकशी समिती नेमली होती. या चौकशी समितीच्या डॉक्टरांनी पाच प्रश्नांवर समाधानकारक अहवाल न्यायालयाने न्याय न दिल्याने वकील ग्रामोपाध्याय यांनी अहवालावर सही केली नाही. चुकीचा अहवाल सिव्हिल सर्जन यांनी दिल्याने खाडे यांचे पाच वर्ष वाया गेले. त्यानंतर परत न्यायालयाने समिती नेमली. त्या अहवालामध्ये डॉक्टर चंद्रपट्टण दोषी आढळले आहेत. सिव्हिल सर्जन दोषी डॉक्टरांना पाठीशी घालत असल्याचे हे एक उदाहरण आहे. त्यामुळे अशा डॉक्टरांच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी होत आहे.
सिव्हिल सर्जनना चार पाच प्रश्नांची उत्तरं मागितली होती, पण त्यांनी ती उत्तरं दिलीच नाही. त्यांनी नुसता टाळाटाळ केली, बगल दिली, फक्त चंद्रपट्टण डॉक्टरांना वाचवण्याचा प्रयत्न केला. बिलिंग नाही, पावत्या नाहीत. वेळोवेळी एखादा एक एक्सरे पेपर मागितला, काय मागितला, आपल्याला मिळालं नाही. त्यामुळं सर्च वॉरंट काढून सगळे पेपर आम्ही ताब्यात घेऊन पुन्हा केसला उभं राहिलो.